Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा होणार the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याचा 38वा वर्धापन दिन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा या संस्थेचा 38वा वर्धापन दिन समारोह शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सिनियर इन्स्टिट्यूट रेल्वे हॉस्पिटल समोर कल्याण पूर्व येथे दुपारी 12 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली मोठ्या हर्ष उल्हासात साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या हस्ते स्मरणिकेचे उद्घाटन तसेच भव्य पुरस्कार वितरण केले जाणार आहे. हा कार्यक्रम ठाणे जिल्हा पुरुष कार्यकारिणी अध्यक्ष विजय लक्ष्मण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडला जाणार असून या कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणी अध्यक्षा शीला तायडे काम पाहणार आहे. यावेळी डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर हे भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवात आम्ही कुठे या विषयावर मार्गदर्शन करणार असून प्रमुख मार्गदर्शक म्हणून trustee chairman doctor Harish Rawalia, trustee तथा आंतरराष्ट्रीय सचिव कॅप्टन प्रवीण निखाडे, ट्रस्टी तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष व केंद्रीय कार्यालय प्रमुख ॲडव्होकेट SK Bhandare तसेच माजी जिल्हा न्यायाधीश ॲडव्होकेट गुलाबराव अवसरमल हे उपस्थित राहणार आहेत. तरी या ऐतिहासिक वर्धापन दिन सोहळ्यासाठी तमाम धम्म उपासक उपासिका, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, बौद्धाचार्य, माजी श्रामणेर, सैनिक व अधिकारी आणि ठाणे जिल्ह्यातील सर्व शाखांचे आजी माजी पदाधिकारी यांनी धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी व या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी शुभ्र वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन ठाणे जिल्हा शाखेचे पुरुष कार्यकारिणी सरचिटणीस छगन सुरवाडे तसेच महिला कार्यकारिणी सरचिटणीस निर्मला कांबळे यांनी केले आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याचा 38वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट रोजी संपन्न होत आहे. याबाबत काय सांगाल आपण?
आदर्शांना वंदन. उपस्थित सर्वांना जय भीम. या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचा 38वा वर्धापन सिनियर युनिटेड रेल्वे हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आपण आणि तमाम जनतेला या ठिकाणी आव्हान आहे आमचं का या ठिकाणी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते स्मरणिकेचं उद्घाटन होणार आहे आणि विविध पुरस्कार त्या ठिकाणी वितरण होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी ठाणा जिल्हा हा महाराष्ट्राचा एक ऐतिहासिक असा जिल्हा आहे का त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकजुटीने काम करत आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहाल असे माझे सर्वांना आव्हान आहे. जय भीम.
आदर्शांना वंदन. आणि इथे उपस्थित ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड गुरुजी, मानंदते गायकवाड, सर्वांना सस्नेह जय भीम. आज 15 ऑगस्टला जो काही वर्धापन दिन इथं संपन्न होणार आहे, 38वा वर्धापन ठाणे जिल्ह्या मार्फत संपन्न होणार आहे. अशा या कार्यक्रमाला सर्व ठाणे जिल्ह्यातील केंद्रीय शिक्षिका, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, श्रामणेर, माजी श्रामणेर, सैनिक, सैनिक अधिकारी या सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहायचं आहे. सर्व तालुक्यातील सर्व शाखा आणि बहुजन वंचितचे पण सर्व पदाधिकारी या सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, कारण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरजी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते स्मरणिकेचं उद्घाटन होणार आहे आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आम्ही ठाणे जिल्ह्यामार्फत आवाहन करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.